कठोर परिश्रम व सातत्यपूर्ण अभ्यास याच्या जीवावर मळगाव इंग्लिश स्कूलची मळगाव येथील विद्यार्थिनी कुमारी निधी चंद्रकांत राऊळ हिने इयत्ता दहावी परीक्षेत शहाण्णव पॉईंट वीस टक्के गुण प्राप्त करत प्रशालेतून प्रथम क्रमांक प्राप्त केला आहे. वडील चंद्रकांत राऊळ हे शेती करत असून निधीची आई ही शिक्षिका आहे. या यशात तिला आई वडिलांचे व शाळेतील सर्व विषयातील शिक्षकांचे चांगलेच मार्गदर्शन लाभले. तिने मिळवलेल्या या यशाबद्दल प्रशालेचे मुख्याध्यापक मारुती फाले, पर्यवेक्षक सुनील कदम, मळगाव ऐक्यवर्धक संघाचे अध्यक्ष शिवराम मळगावकर, सचिव आर आर राऊळ, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष मनोहर राऊळ, संस्था सर्व पदाधिकारी, शाळा समिती पदाधिकारी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, माता पालक, शिक्षक संघ, माजी विद्यार्थी परिवार यांनी तिचे अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत.
आलंच पाहिजे. मग दहावीत आल्यावर मी मध्येच कुठेही खंड न पडू देता सातत्याने अभ्यास केला. माझ्या
Sahadev Raul, Konkan live breaking, Malgaon, Sawantwadi.
नमस्कार, मी निधी चंद्रकांत राऊळ सन दोन हजार चोवीस पंचवीस शालांत प प्रमाणपत्र परीक्षेत शहाण्णव पॉईंट वीस टक्के मिळवून मळगाव इंग्लिश स्कूल मळगावमध्ये प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाले. माझ्या यशाबद्दल सांगायचं झालं तर जेव्हा मी पाचवीत होते तेव्हा शाळेत फलकावर दहावीत प्रथम आलेल्या मुलांची नावे पाहिली. तेव्हाच मनात ठरवलेलं की माझंही नाव यात आलंच पाहिजे. मग दहावीत आल्यावर मी मध्येच कुठेही खंड न पडू देता सातत्याने अभ्यास केला. माझ्या या यशाचे श्रेय माझे आई वडील तसेच प्रशालेचे मुख्याध्यापक माननीय श्री फाले सर, पर्यवेक्षक माननीय श्री कदम सर व सर्व शिक्षक यांना देते. इयत्ता दहावीचे शाळेत जेव्हापासून क्लास सुरू झाले त्यावेळीपासूनच मी माझं टाईमटेबल ठरवून चिकटवून ठेवलं होतं. माझं ध्येयच पंच्याण्णवच्या वर असल्यामुळे ते ते सुद्धा मी कागदावर लिहून टाईमटेबलच्या बाजूलाच चिकटवून ठेवलं होतं. त्यानुसारच मी रोज अभ्यास करायचे. सकाळी साडेपाच वाजल्यापासून माझ्या दिवसाची सुरुवात व्हायची. तसंच सकाळच्या सत्रात मी वाचन, पाठांतर, नोट्स काढणे असे असं करायचे. आमच्या शाळेचा टायमिंग दहा वा दहा ते पाच दहा ते पाच होता. साडेपाचला साडेपाचपर्यंत मी घरी पोहोचून थोडा वेळ नाश्ता करून आराम करून आराम करून थोड्या वेळाने अभ्यासाला बसायची. नऊ वाज नऊ वाजता जेवण व्हायचं तोपर्यंत मी अभ्यास करायची. साडे साडेनऊ ते अकरा साडे अकरापर्यंत लिखाण किंवा शाळेचा दिलेला अभ्यास पूर्ण करायचे. तसेच माझ्या या यशात माझ्या आईबाबांनीही मला खूप साथ दिली. मुख्य म्हणजे ह्या दहावीच्या वर्षात मी टी व्ही व मोबाईलपासून लांबच राहिले. जे म्हणजे मला कुठे अडथळा व्हायचा, गणित वगैरे, सायन्स वगैरे समजलं नाही तरच मी मोबाईलचा वापर करायचे. यूट्यूबवरचे व्हिडिओज बघायचे, इंग्लिश ग्रामर ते व्हिडिओ बघायचे.
नमस्कार, मी मनीषा चंद्रकांत राऊळ, निधीची आई. सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या इयत्ता दहावीच्या परीक्षेत निधीला शहाण्णव पूर्णांक वीस टक्के मिळाले आणि ती मळगाव इंग्लिश स्कूल मळगाव या प्रशालेतून प्रथम आली आणि हा क्षण आमच्यासाठी खूपच महत्त्वाचा आणि आनंददायी होता.
तर तिच्यासाठी आलेले फोन किंवा लोकांनी येऊन तिचं केलेलं कौतुक हे निधीच्या यशाचं वलय आम्हाला बहुत म्हणजे खूपच आनंद देऊन गेला. पण हा आनंद मिळवण्याच्या मागे निधीची मेहनतही तेवढीच आहे. शाळेत नववीची परीक्षा झाल्यानंतर जेव्हा शाळेत दहावीचे क्लास सुरू झाले तेव्हाच निधीने स्वतःचं अभ्यासाचं टाइम टेबल तयार केलं. त्याप्रमाणे स्वतःला अचीव करायचं जे टार्गेट होतं तेही तिने त्याच ठिकाणी लावून ठेवलं. म्हणजे नेहमी त्या टार्गेटकडे बघूनच, फोकस करूनच तिने अभ्यास केला. वर्षभरात अभ्यास करत असताना निधीने कुठेही आळस केला नाही, तर पहिल्या दिवशीपासूनच तिने सकाळी लवकर साडेपाच वाजता उठून अभ्यास करणे, सकाळी साडेपाच ते नऊ पर्यंत ती एका जागेवर बसून अभ्यास करायची. त्यानंतर ती शाळेची तयारी करायची. तिच्या शाळेची वेळ दहा ते पाच असल्यामुळे दहा ते पाच ती शाळेत असायची, साडेपाच पर्यंत घरी यायची, सहा वाजेपर्यंत ती फ्रेश व्हायची, काहीतरी खायची, फ्रेश व्हायची, थोडासा आराम करायची आणि पुन्हा सव्वा सहा ते साडेसहाच्या दरम्यान ती अभ्यासाला बसायची. ती नऊ वाजेपर्यंत अभ्यास करायची. नऊ वाजता जेवण झाल्यानंतर अर्धा तास ती वाचन करणे, इतर वाचन करणे, अवांतर वाचन, दुसरं काहीतरी वाचन करणे. त्यानंतर ती पुन्हा अभ्यासाला साडेनऊ ते अकरा साडे अकरापर्यंत बसायची. अशा प्रकारे निधीने शाळेच्या पहिल्या दिवशीपासूनच नियमित आणि सातत्यपूर्ण अभ्यास केल्यामुळेही निधीला हे यश मिळालेलं आहे. निधीच्या या यशात तिच्या शाळेचे मुख्याध्यापक तसेच सर्व शिक्षकांचंही सहकार्य आहे. वेळोवेळी प्रत्येक ठिकाणी तिला निधीला शाळेतील सर्व शिक्षकांनी सहकार्य केल्यामुळेच निधीला आजचं हे यश मिळालेलं आहे. निधीला हे यश मिळवताना सांगायची महत्त्वाची गोष्ट म्हणजे निधी पूर्ण वर्षभर टीव्ही आणि मोबाईलपासून दूर राहिली. निधीने मोबाईलचा तेवढाच वापर केलेला आहे, जेवढे व्हिडिओ तिच्या ग्रुपवर, शाळेच्या ग्रुपवर पाठवले जायचे तेवढेच काही कन्सेप्ट क्लिअर करण्यापुरतीचेच व्हिडिओ निधीने बघितलेले आहे. अन्यथा निधीने मोबाईलला हातही लावलेला नाहीये. निधीच्या यशामुळे आज आम्हाला खूप आनंद झालेला आहे, कारण निधीच्या यशामुळे कितीतरी लोकांचे आम्हाला फोन आलेले आहे आणि त्यामुळे आम्हाला समजलं की निधीचं हे यश किती महत्त्वाचं आहे आणि या निधीच्या यशासाठी निधीने खूप कठोर मेहनतही केलेली आहे आणि निधीचा आम्हाला सार्थ अभिमान आहे की निधीमुळे आज आम्ही निधीचे पालक म्हणून पूर्ण गावात ओळखले जात आहोत. निधीच्या यशासाठी आम्हीही स्वतःवर काही बंधनं घालून घेतली. आम्हीही स्वतः टीव्ही मोबाईलपासून दूर राहिलो. तसंच कोणत्याही कार्यक्रमांना वगैरे जाणं हे वर्षभरात आम्ही सगळंच टाळलेलं आहे. त्यामुळे निधीचा अभ्यास करून घेताना स्वतः सकाळी लवकर उठणे किंवा तिच्याबरोबर रात्री जागं राहणे हे काही नियमही आम्ही पाळलेले आहेत. निधीने हा अभ्यास करत असताना फक्त अभ्यास एके अभ्यास केलेला नाहीये, तर निधीसाठी आणि त्यांच्या दिवसभराच्या कामांचंही वेळापत्रक केलेलं आहे.
त्यानुसार सकाळी उठल्यानंतर पूर्ण घराचा केर काढणे किंवा इतरही काही कामं करणे, हे जे निधीच्या टाइम टेबलमध्ये कामं होती ती सगळी कामं करून निधीने आपला अभ्यास केलेला आहे. म्हणजे नुसता अभ्यास न करता किंवा इयत्ता दहावीत गेल्यानंतर काही मुलं मी अभ्यासच करणार असं सांगून इतर कामं करत नाही, तसंही न करता निधीने आपल्या रुटीनमध्ये काम वगैरे सगळं करून हा अभ्यास केलेला आहे. म्हणजे निधीचे हे मार्क फक्त अभ्यास आहे की अभ्यास असं करून नाहीये. म्हणजे सर्व पालकांनाही मी अशी कळकळीची विनंती करेन की आपली मुलं दहावीत वगैरे गेल्यानंतर फक्त अभ्यास आहे की अभ्यास न करता त्यांच्याकडनं काही कामही करून घेतली पाहिजे.